नाशिक शांत आणि सुसंस्कृत शहर म्हणून ओळखलं जाणारं, पण याच शहरात एका विवाहितेच्या आत्महत्येनं केवळ खळबळच उडवली नाही, तर एका क्रूर मानसिक छळाचं भीषण वास्तव समोर आणलंय. ही कथा आहे अवघ्या सत्तावीस वर्षाच्या नेहा पवारची. चार जूनला रेशीमबंधात अडकलेल्या या मुलीनं लग्नाच्या सहा महिन्यांच्या आतच विषारी औषध घेऊन स्वतःला संपवलं. पण आत्महत्येपूर्वी तिनं सात पानांची एक चिठ्ठी लिहून जगाला एक कळकळीचं आवाहन केलंय. ही चिठ्ठी म्हणजे केवळ आत्महत्या नाही, तर हुंडा, चारित्र्यावर संशय, मासिक पाळीची क्रूर तपासणी आणि सर्वात धक्कादायक म्हणजे जादूटोणा करण्याच्या भीतीनं केलेला अमानुष छळ आहे. घरात सापडलेला बिब्बा आणि नागाच्या आकाराचा खिळा या गुन्ह्याला नवी दिशा देतोय. एका निष्पाप मुलीला रोज थोडं थोडं मरण्यास भाग पाडणाऱ्या सासरच्या पाच जणांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. पण हा छळ नेमका कसा सुरू झाला आणि या क्रूर छळामागे दडलेला हा जादूटोण्याचा संशय काय आहे नेमका? पहा नेहा पवारच्या आत्महत्येमागील प्रत्येक थरारक सत्य. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. नेहाच्या नोटमध्ये काही धक्कादायक खुलासे झालेत. लग्नानंतर नवऱ्यानं तिच्यावर संशय घेतला, कारण शारीरिक संबंधानंतर सील ब्लड निघालं नव्हतं. इतकंच नव्हे तर सासूला मासिक पाळीवर शंका आल्यानं नंदेला पॅड लावून तपासणी करण्यास सांगितल्याचं क्रूर सत्य तिनं सांगितलं. याशिवाय हुंडा प्रथा बंद आहे असं सांगूनही सोने चांदीची मागणी करण्यात आली होती. घरकाम येत नाही, मोबाईलवर सारखी बोलते, सिलेंडर लवकर संपवते अशा क्षुल्लक कारणांवरून तिला मानसिक त्रास दिला गेला. इतकंच नव्हे तर नवऱ्याचे विवाहबाह्य प्रेम संबंध होते आणि त्या युवतीला त्याने अश्लील फोटो दाखवल्याचंही नेहाने लिहिलं होतं. या तपासादरम्यान पंचवटी पोलिसांना नेहाच्या सासरच्या घरात जे काही आढळलं ते पाहून सारेच हादरले. घरात एका भिंतीवर बिब्बा, बिब्बा म्हणजे एक विषारी पदार्थ आणि त्याला नागाच्या आकाराचा खिळा ठोकलेला मिळाला. पोलिसांनी तातडीनं हे पुरावे सील केले. सासरचे लोक नेहाला जादूटोणाची भीती दाखवत होते असा पोलिसांना संशय आहे. यामुळे या प्रकरणात पोलिसांनी तात्काळ नरबळी जादूटोणा प्रतिबंधक कायद्यानुसार कलम वाढवला आहे. नवरा, सासू आणि तीन नंदा अशा एकूण पाच जणांना अटक करण्यात आली आहे. हुंडा, संशय आणि आता जादूटोण्याच्या भीतीनं केलेला छळ, या क्रूर छळापायी एका निष्पाप विवाहितेला आपलं जीवन संपवावं लागलं. नेहानं आपल्या चिठ्ठीच्या शेवटी हे क्रूर सत्य एका भावनिक आवाहनाने संपवलं होतं. तिने आपल्या माहेरच्यांना उद्देशून लिहिलंय, तुम्ही मला खूप प्रेमाने वाढवलं, पण माझं नशीबच खराब होतं, म्हणून मला नवरा आणि सासर चांगलं भेटलं नाही. रोज थोडं थोडं मरण्यापेक्षा तिनं विष पिऊन स्वतःला संपवण्याचा निर्णय घेतला. तिच्या या एका वाक्यानं सासरच्या अमानुष छळाची तीव्रता जगाला दाखवून दिली. जादूटोण्याची भीती दाखवत, मासिक पाळीसारख्या खासगी गोष्टीची तपासणी करत आणि हुंड्यांसाठी छळ करून त्यांनी नेहाचा विश्वासघात केला. प्रेम आणि विश्वासाने सुरू झालेला तिचा संसार केवळ काही महिन्यातच संपला. नेहाने तिच्या मृत्यूद्वारे न्याय मागितला आहे. आता पोलिसांच्या हातात आहे की ते या पाचही आरोपींना कठोर शिक्षा देऊन नेहाच्या आत्म्याला शांती आणि या पीडित कुटुंबाला न्याय मिळवून देतात का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन विश्लेषणासाठी पाहत रहा PrahaarNews Live. धन्यवाद.